घोषणा द्या.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, जीतेंगे, जीतेंगे.
सकल मराठा शिक्षक बीड जिल्हा यांच्यामार्फत आत्ताच खिचडी आणि केळी वाटप करण्यात आलेलं आहे. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण संपेपर्यंत मराठा समाज यांच्या सेवेसाठी मराठा शिक्षक बांधव बीड जिल्हा यांच्यामार्फत खिचडीचं जे नियोजन करण्यात आले याबद्दल ताई आपली काही प्रतिक्रिया आहे?
जी तुम्ही शिक्षक लोकांनी आज चांगली मोहीम राबवली, कारण आपल्या दादाचा स्वभाव बघून आणि दादाचं आंदोलन बघून सनी कालची दादाची तब्येत जी बिघडली होती, आपले मराठी भावनिक भावनिक लोक एवढे झाले होते दादाला बघायसाठी. दादा येईन तुम्ही जेवढी खिचडी आणली ना ते लोकांचं थोडं आत्मा शांत होईल, आपला आत्मा शांत होईल, दादाला त्याची दुवा भेटल. आपलं हेच भाव आहे की आपल्या दादांना जे आंदोलन उभं केलेलं आहे या आंदोलनामध्ये लांबून लांबून लोक येतात, लोकांची पाण्याची व्यवस्था तुम्ही जसं मोहीम राबवली अशी प्रत्यक्ष मोहीम राबवता, पाण्याची असू द्या, बिस्किटची असू द्या, चहाची असू द्या, ही मोहीम तुम ही मोहीम तुम खूप चांगली राबवलेली आहे. अशीच मोहीम प्रत्येकाने राबवावी. आपल्या जे आपले आंदोलक येत आहे यासाठी चहाची असो किंवा पोह्याची असो किंवा खिचडीची असो. धन्यवाद सर तुमच्यावाला.
चालेल, तुम्हाला कोणाला हे चालेल, बोला बरं सर.
आम्ही आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून आलो. या ठिकाणी नाश्त्याची वगैरे व्यवस्था काय आम्हाला माहीत नव्हतं, परंतु यापुढं मनोजदादा जरांगे यांच्यासाठी या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामधून आम्ही, मी सुद्धा एक शिक्षक आहे, शिक्षक संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे आणि लवकरच आम्ही या ठिकाणी आमच्या जिल्ह्याच्या वतीने, आमच्या वाशी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही नाश्ता आणि चहा पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आम्ही नक्कीच करणार आणि लवकरात लवकर ही सगळी योजना या ठिकाणी आम्ही राबविणार.
हां हां. हम्म हम्म चालेल, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
लाख मराठा. ताई, आपण कुठून आलेलात?
अ, मी छत्रपती संभाजीनगर.
आज मराठा शिक्षक बांधव बीड जिल्हा यांच्यामार्फत जे नियोजन करण्यात आलेलं होतं अल्पोपहारचं, याबद्दल आपलं काय मत आहे?
सर कसे आता खेड्यापाड्यातून खूप लोक येतात आणि अन्नदान हे सर्व सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. दादा नेहमी म्हणतात मी इथं उपोषणाला बसतो पण माझे प्रत्येक मावळा येणार हा इथून उपाशी जाता कामा नये. आणि जे यांच्या सरांसारखे किंवा अजून अजून जे कोणी अन्नदान करतात हे खरंच खूप मोठा मोलाचं काम आहे. कारण श हे खेडं असल्यामुळे खूप दुरून लोक येतात, त्यांची खायची वगैरे व्यवस्था होत नाही. पण दादांना पाठबळ देण्यासाठी मावळ्यांना तर खाणं भागच, म्हणजे अन्नदान किंवा इथं जे भेटतं ते खाणं खूपच म्हणजे जरुरी आहे. त्यामुळं जे अन्नदान वगैरे जे होते ते सर्वात खूप चांगली गोष्ट आहे.
चालेल. आजी, तुम्ही कुठून आलात?
आम्ही लातूर जिल्हा,
लातूर जिल्हा, कोणता तालुका?
अहमदपूर तालुका.
सध्या वय किती तुमचं?
साठ.
आजी, तुमचं वय? बघा, या वयामध्येही त्यांच्या अ, ज्या मुला ना नातवांचं जे अ, भवितव्य आहे याच्यासाठी, आरक्षणासाठी या आजी लातूर जिल्ह्यातून आलेल्या आहेत. एकदा टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
एक मराठा, मरेंगे जितेंगे. कोण म्हणतंय देत नाही? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
अजून बोलायचं कोणाला? ओके, धन्यवाद.